शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. नक्षलवाद्यांचे भ्याड कृत्य, स्फोटामध्ये वाहनांच्या चिंधड्या, 8 जवान शहीद. छत्तीसगडच्या बिजापूरची घटना, वाहन चालकाचाही मृत्यू, 2 वर्षातील सर्वात मोठा हल्ला. राज्याचा आरोग्य विभाग अलर्ट मोडवर, नव्या चीनी विषाणूचे टेन्शन नको, दक्षता घ्या. चीनमध्ये ह्युमन मेटान्युमो व्हायरसने म्हणजे HMPV व्हायरसने थैमान घातलेले आहे. महाराष्ट्र शेजारील 2 राज्यामध्ये त्याचे 3 रुग्ण सापडलेले आहेत. त्याबद्दल समाजमाध्यमांवरून व्हायरल होणाऱ्या पोस्टमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. मात्र महाराष्ट्रात या विषाणूचा एकही रुग्ण आढळलेला नसल्याने नागरिकांनी भीती बाळगू नये असे आवाहन राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने केलेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने तब्बल 5 तासानंतर निघाला तोडगा. शेतकऱ्यांना विम्याच्या लाभापासून वंचित ठेवले. पिंपळेंनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना डांबले. दव धुक्याने नुकसानीची पीक विम्यामध्ये तरतूदच नाही. व्याळा मंडळातील हजारो हेक्टरवरील तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. विमा कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल केला असता असे नुकसान नियमात बसत नसल्याने त्यांच्याकडूनही सांगितले जात आहे. दुसरीकडे अतिवृष्टी, कोरडा दुष्काळ याप्रमाणे दव व धुके नैसर्गिक आपत्ती नाही का, असा प्रश्न शेतकरी करत आहेत. केंद्र व राज्य सरकारकडून पीक विमा हप्त्यापोटी अब्जावधी रुपयांची मलई कंपन्या स्वतःच्या घशात घालत असून राज्यकर्ते त्यांना पाठीशी घालत असल्याची तक्रार शेतकरी वर्गामधून केली जात आहे. मायबाप सरकार लाडक्या बहिणींचे पैसे मिळाले, पण शेतकरी भावाच्या कर्जमुक्तीचे काय? मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांचा मुख्यमंत्र्यांना सवाल, बळीराजाला कर्जमुक्तीची अपेक्षा. विधानसभा निवडणुकीचे मतदान होण्यापूर्वी प्रचारादरम्यान महायुतीच्या वतीने शेतकऱ्यांचे कर्जमाफ आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर 2100 रुपये जमा करण्याची घोषणा करण्यात आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणी व शेतकरी भावांनी महायुतीला कौल दिला. मात्र सत्तेत येताच महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 6वा हप्ता जमा केला. मात्र बळीराजाचा विसर पडल्याने कर्जमाफीच्या घोषणेचे काय, असा सवाल मंठा तालुक्यातील शेतकरी भावाकडून उपस्थित केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारला जाग येण्यासाठी प्रत्येकाने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. दिवाळीपासून महागाईत वाढत, सामान्याच्या खिशाला कात्री. बाजारपेठेमध्ये खाद्यतेलासह विविध वस्तूंचे भाव 3 महिन्यांच्या तुलनेमध्ये दुप्पट. तूर दर 12,000हून निम्म्यावरच, शेतकऱ्यांचा सवाल, साहेब शेतमाल बाजारात येताच दर का घसरतात? सद्यस्थितीमध्ये तुरीला प्रति क्विंटल कमीत कमी 5,000 आणि जास्तीत जास्त 8,700 पर्यंत दर मिळत असल्याने शेती करावी तरी कशी, असा सवाल उपस्थित होत आहे. 300 एकरावरील पिके पाण्यात 17 वर्षापासून समस्या कायम. खडकपूर्णा कालव्याला भ्रष्टाचाराचा पाझर. शेती तोट्यामध्ये पीक कर्ज फेडायचे तरी कसे? मासरूळ परिसरातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. पेरणीपासून ते उत्पादन निघेपर्यंत होणारा भरमसाठ लागवड खर्च, सततची नापिकी, पीक उत्पादनामध्ये घट, पडते बाजारभाव अशा विविध कारणांमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडलेले आहे. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना पैशाअभावी पीक कर्ज भरता येत नसल्याने कर्जाची रक्कम वाढत चाललेली आहे. त्यामुळे सरसकट कर्जमाफीची अपेक्षा शेतकऱ्यांना लागून आहे. कर्जमाफी झाली तर शेतकरी आर्थिक संकटामधून बाहेर पडू शकतात.
लोकसभा विधानसभा निवडणूक काळामध्ये देशी विदेशी दारूंची विक्री अधिक. दोन निवडणुकांमुळे दारूंचा व्यवसाय जोरात. कांदा लागवड सुरू, मजूर मिळेना, शेतकरी संकटामध्ये. रुधाना परिसरातील चित्र, रब्बी हंगामामध्ये कांद्याचे क्षेत्र वाढणार. 6,92,000वर लाभार्थ्यांची प्रक्रिया पूर्ण. 9 वर्षामध्ये तुम्हाला रेशन हवे की नाही, eKYC बंधनकारक. मोबाईल वापरताय, आभा ॲप्लिकेशन घ्या आणि आरोग्य तपासा. आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत आभा ॲप्लिकेशनची सुरुवात. आधार कार्ड काढल्यानंतर त्याला बँकेसह इतर अकाउंट लिंक केले जातात. त्याच पद्धतीने नागरिकांच्या नावे स्वतंत्र डिजिटल आरोग्य खाते तयार करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत आभा ॲप सुरू करण्यात आलेले असून त्यामध्ये नोंदणी केल्यास स्वतःच्या आरोग्यासह रुग्णालय इतर सुविधासुद्धा सहज उपलब्ध होणार आहे. नोंदणी केलेल्यांनाच मिळतो लाभ. आचारसंहितेमध्ये ब्रेक. कामगारांनो ऑनलाईन नोंदणी करा, संसार उपयोगी साहित्य मिळवा. लवकरात लवकर ई पीक पाहणी करा, अन्यथा नुकसान भरपाई विसरा. 15 जानेवारीपर्यंत करता येणार नोंदणी. खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. साहेब, पीक विमा केव्हा मिळणार? शेतकऱ्यांचा सवाल, वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी. शेतकऱ्यांनी नुकसान झाल्यानंतर संबंधित पीक विमा कंपनीकडे ऑनलाईन तक्रारी सुद्धा केलेल्या आहेत. त्यानंतर पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी पंचनामे सुद्धा केलेले आहेत, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. 1 लाख ग्राहकांकडे थकले 338 कोटी रुपये. अभय योजनेमध्ये आले 1 कोटी. महावितरणाची योजना, व्याज आणि विलंब आकार होतोय माफ. निराधारांनो आधार अपडेट आणि बँक खाते आधार संलग्न करून घ्या, अन्यथा 1500 रुपये विसरा. राज्य शासनाने काढला आदेश, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिला सूचना. 5 गुंठ्यामध्ये 50,000 खर्च, 1.25 लाखांचे उत्पन्न. दुष्काळी तालुक्यातील शिरापूर येथे स्ट्रॉबेरीची यशस्वी शेती. खतांच्या किमती आणखी वाढणार, शेत पिकून काय खाणार, शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न. शेतकरी आर्थिक संकटामध्ये, क्विंटल मागे 500 रुपयांची दरवाढ. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, ऑनलाईन पद्धतीने 30 जानेवारीपर्यंत दाखल करता येतील अर्ज. APL शिधापत्रिकाधारक शेतकरी 170 प्रमाणे होते वितरण. 1.5 लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रेशन धान्याऐवजी थेट रक्कम. प्रतीक्षा यादीतील 9,000 घरकुलांना लवकर मंजुरी, लाभार्थ्यांची नोंदणी व दस्तावेज जमा करण्याच्या कर्मचाऱ्यांच्या सूचना. कृषी विभागात सूचना. जालना जिल्ह्यामध्ये 7,307 बोगस विमा प्रकरण, बोगस फळपीक विमा प्रकरणी अहवाल सादर करण्याचे निर्देश. जुलै 2024 पासून आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना मदत मिळेना. 2 वर्षामध्ये जालना जिल्ह्यात 186 शेतकऱ्यांनी संपवले जीवन, आजवर 123 प्रकरणे निकाली. बाजारभाव आणि फळगडीमुळे मोसंबी उत्पादक शेतकरी दुहेरी संकटामध्ये, भाव नसल्याने शेतकऱ्यांवर मोसंबी फेकून देण्याची वेळ. HMPV virus, श्वासनास त्रास, सर्दी खोकल्याच्या आजाराच्या रुग्णांवर विशेष लक्ष. चायना व्हायरसचा धोका, आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर.
मागील 20 दिवसांपासून ऑनलाईन सेवा बंद. eKYC अभावी ग्राहकांच्या विविध योजनांच्या लाभावर येणार गडांतर, मुदतवाढ मिळणार. शिराढोण परिसरातील 1,500 शेतकरी मदतीपासून वंचित, 1603 जणांना भरपाईचा लाभ. ज्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव असेल अशा शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक. मातोश्री शेत पानंद रस्ता योजना 1662 कामांना शासनाची मंजुरी. शेत पानंद रस्त्याची गाडी अडली कुठे? केवळ 28 रस्ते पूर्ण. सचिवांना निलंबित करण्याचे उपनिबंधकांनी दिले आदेश. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीला अवकाळा प्रकरण. सेलू तालुक्यात टरबुजाची 400 हेक्टर क्षेत्रावर लागवड. कमी कालावधीमध्ये येणाऱ्या पिकांकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. तुमच्या शेतावर वीज तयार करा, मोफत नेट मीटर मिळवा. केंद्राने दिले 647 कोटींचे अनुदान. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 6 महिन्यांचा कालावधी संपणार. 22,000 लाडके भाऊ होणार बेरोजगार. गृह विभागाच्या कारागृहातून आदिवासींची राखीव पदे बेपत्ता. गट क संवर्गामध्ये भरली 135 पदे, 15 पदे अधिसंख्य, रिक्त पदे ही गायब. तेलबियाचा पेरा घटला. कृषी विभागाद्वारे जनजागृतीचा अभाव. रब्बीमध्ये जवस, सूर्यफूल, करडईकडे शेतकऱ्यांची पाठ. शासन दरात रेती कधी मिळणार? 600 रुपये ब्रास रेतीची घोषणा नावापुरतीच. घरकुल लाभार्थ्यांना सर्वाधिक त्रास. शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग धरला रोखून. CCIची मान्यता रद्द करा. वजनामध्ये तफावत, जिनिंग मालकावर खटला दाखल. जिनिंगमध्ये मापात पाप, कापूस खरेदी पाडली बंद. कितीही थंडी, पारा 10 अंशापर्यंत, दिवसा उकाडा, रात्री हुडहुडी. ग्रामीण भागामध्ये पुन्हा पेटल्या शेकोट्या. 1417 मामा तलाव जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत. मामा तलावामुळे 40,000 हेक्टर शेतीला सिंचन. गोंदिया जिल्ह्यातील 200 मामा तलावांचे होणार पुनर्जीवन. नागपूर जिल्हा परिषदेला व्याजातून मिळाले 7.25 कोटी. योजनांचा निधी बँकेमध्ये ठेवला, विकास कामांना हातभार. तुम्हाला नवीन वर्षामध्ये रेशन हवे की नाही? ग्राहकांनी दक्षता घेण्याची गरज. रेशन कार्डला मोबाईल लिंक नसल्यास पुरवठा होणार बंद. वीज वितरण कंपनीकडून प्रीपेड मीटर लावण्याचा डाव. जुने मीटर काढतायत बाहेर. वीज ग्राहक संघटनेकडून होतोय तीव्र विरोध. पारंपरिक पिकांऐवजी शेतकऱ्यांनी निवडला चिया सीडचा पर्याय. वाशिम जिल्ह्यामध्ये क्षेत्र पोहोचले 3500 हेक्टरपर्यंत. सेंद्रिय पद्धतीने उत्पादन, 14,000 रुपये प्रति क्विंटल दराने विक्रीचा करार. आता डीबीटीद्वारे थेट खात्यात जमा होणार लाभ. कागदपत्रे गोळा करण्याचे आवाहन. फेब्रुवारीपासून अनुदान केवळ डीबीटी पोर्टलवर. जिल्ह्यामध्ये 89,642 पशुपक्ष्यांची गणना पूर्ण, कामाला गती. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोंबड्यांची संख्या अधिक, पशुधन खूपच कमी. शेतकऱ्यांसाठी कोकण जलकुंड ठरणार वरदान. शासनाकडून अनुदान जाहीर. शेतकऱ्यांना मोठा फायदा. अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार. 1500 रुपयाप्रमाणेच मिळाला सहावा हप्ता. 2100 रुपयांचा आदेश अद्यापही नाही. 7.25 लाख बहिणींना मिळाले 110 कोटी रुपये.
पुनश्च ढगाळ, चोपड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोटात गोळा, फवारणीच्या खर्चाने मोठे संकट, अवेळी पावसाने पडवले तोंडाचे पाणी. ST बस चालकांनो, उद्दिष्टापेक्षा अधिक उत्पन्न मिळवा आणि 10% भत्ता घ्या. KYC नाही, धान्य डबे रिकामेच, रेशन दुकानामध्ये अनेकांच्या चकरा, दुकानदारही हैराण, डेटा अपडेट नसल्यामुळे अडचणी. गाळप हंगाम सुरू होऊन 2 महिने उलटले तरी सुद्धा अद्यापही ऊस बिल मिळेना. पंढरपूर तालुका शेतकऱ्यांकडून कारखानदारांची मनधरणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.